बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकार धम्मशील सावंत एक बहुआयामी व्यक्तिमत्व. पत्रकार धम्मशील सावंत समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. आज पत्रकारिता क्षेत्रापुढे विविध आव्हाने उभी राहिली आहेत. सामान्य, गोरगरीब, वंचित, उपेक्षित जनतेचे प्रश्न टोकदारपणे मांडणं हे पत्रकारितेचं आद्य कर्तव्य मानलं जात होतं. पण आजच्या डिजिटल जमान्यात पत्रकार आणि त्यांची पत्रकारिता सामान्य माणसांच्या प्रश्नांपासून दूर जातीये. याला माध्यमांचे मालक जबाबदार आहेत. माध्यमांच्या नफेखोरी धोरणांमुळे या प्रश्नांना जागाच राहिलेली नाही. पण रायगड जिल्ह्यातील धम्मशील सावंत या उमद्या पत्रकाराने समतोल साधत यावर मात केली आहे. धम्मशील सावंत यांनी त्यांच्या पत्रकारितेत कोकणातील स्थानिक प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या मूलभूत प्रश्नांना चव्हाट्यावर आणलं. प्रतिकूल संसाधनांमध्ये धम्मशील सावंत यांनी कोकणातील महत्त्वाचे प्रश्न मांडले. कोकणची अस्मिता अधिक टोकदार केली. प्रसंगी धनदांडग्यांना शिंगावर घेण्याचंही काम केलं. भांडवलदार आणि गरीब असा संघर्ष जेव्हा उभा राहतो तेव्हा धम्मशील सावंत एका क्षणात गरिबांच्या बाजूने उभे राहत धनदांडग्यांना आपल्या शिंगावर घेतात. त्यांनी आजपर्यंत कोकणातील आदिवासी जनतेच्या मूलभूत समस्या, मच्छीमारांचे ज्वलंत प्रश्न, मिठागर व्यावसायिकांच्या समस्या, कोकणातील शेतीला धोक्यात आणणारा बांध बंदिस्तीचा मूलभूत प्रश्न, आरोग्याचे मूलभूत प्रश्न, मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न, शहरातील महिला भाजी विक्रेत्यांच्या समस्या असे अनेक प्रश्न मुख्य पटलावर आणले. निवडणूक काळात केवळ राजकीय नेत्यांच्याच मुलाखती न घेता त्यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नांची सखोल चर्चा घडवून आणली. प्रिंट तसंच आघाडीच्या Max Maharashtra, A N I, News India One, News State Maharashtra, Max India, Right Angle अशा आघाडीच्या माध्यमांमध्ये त्यांनी काम केलंय. त्यांनी महाराष्ट्रात आपला वेगळा ठसा उमटवलाय. केवळ पत्रकारिता क्षेत्रात मर्यादित न राहता त्यांनी सामाजिक क्षेत्रात देखील भरीव योगदान दिलंय. अनेक आंदोलनांमध्ये सहभाग घेतलाय. अनेक स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळवून दिलाय. धम्मशील सावंत या बहुआयामी व्यक्तिमत्वाला त्यांनी पत्रकारिता क्षेत्रात दिलेल्या योगदानाबद्दल प्रकाश देसाई सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या विशेष पुरस्काराने गौरवण्यात आलंय. धम्मशील सावंत यांनी चोखळलेली वेगळी पायवाट कोकणातील इतर तरुणांना प्रेरणादायी ठरणार आहे.
पुन्हा एकदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवूया मित्रांनो. धम्मशील सावंत यांचा सन्मान होतोय, त्यांचा सत्कार होतोय.
News bureau, Raigad.